जेव्हापासून नोकर कामाला आला होता तेव्हापासून घरचे वातावरण बदलून गेले होते. मला तर काही कळतच नव्हते की घरात काय सुरू आहे, कारण आईची नोकर सोबत बोलणे एक वेगळेच होत होते. नोकर सुद्धा आईचा फार जवळजवळ करायचा, तो प्रत्येक कामात आईच्या सोबत राहायचा आणि कधी कधी तर मी त्याला एक वेगळ्या नजरेने आईकडे बघताना बघायचे. पण या सर्व गोष्टीमुळे आईच्या चेहऱ्यावर एक वेगळीच खुशी दिसून येत होती. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आचल आहे. माझ्या घरी आई, बाबा, मी आणि माझे आजोबा राहत होतो. तसे बाबा एका चांगल्या नोकरीवर होते, पण त्यांचे जास्त करून काम बाहेरचे होते, त्यामुळे ते जास्त बाहेर राहायचे. पण जेव्हा पण बाबा घरी राहायचे तेव्हा आम्ही शांत राहत होतो, कारण बाबांचा स्वभाव फारच कठोर होता. एकतर ते रोज रात्री दारू प्यायचे आणि दारू पिऊन आल्यानंतर ते आईला अनेक गोष्टी ऐकवायचे. माझ्याकडून काही चुकी झाली तर ते मला फार बोलत होते, त्यामुळे आई आणि बाबामध्ये नेहमी भांडण व्हायचे. पण आई जेव्हा पण बाबा असेल तेव्हा शांत राहायची, कारण ती कधी काही बोलली तर बाबा तिला अनेक गोष्टी ऐकवत होते आणि मी मधात बोलले तर मला पण ते काही ना काही बोलत होते. त्यामुळे बाबा घरी असले की आम्ही फार शांत राहत होतो. माझ्या आजोबांना पण नोकरी होती, पण ते आता रिटायर झाले होते, त्यामुळे घरात कसलीच कमी नव्हती. मला कधी काही लागले तर मी आईला नाही तर आजोबांना मागायचे, बाबांना फार कमीच मागायचे. एकदा बाबा आईला म्हणाले, आता मी काही दिवसांसाठी बाहेर चाललो आहे. पण त्यावेळी आईची तब्येत खराब होती. बाबा गेल्यानंतर मी या सर्व गोष्टी आजोबांना सांगितल्या, तर आजोबा म्हणाले, आपण एखादी नोकर कामाला ठेवूया, कारण तुझ्या आईची तब्येत बरोबर नाही आहे आणि तू सुद्धा कामात असते. मला पण आजोबाचे बोलणे अगदी बरोबर वाटले. आजोबाचे आणि माझे फार पटत होते, कारण आजोबांना सर्व गोष्टी कळत होत्या आणि आजोबा माझ्यावर फार प्रेम करायचे. त्यानंतर आजोबांनी एक नोकर शोधला. जेव्हा तो आमच्या घरी आला, मला तर त्याच्याकडे बघून असे वाटलेच नाही की तो नोकर आहे म्हणून, कारण तो दिसायला फारच छान होता. आजोबांनी त्याला सर्व विचारपूस केली आणि नंतर त्याला कामाला ठेवले. पहिल्या दिवशी आईने त्याला सर्व गोष्टी समजून सांगितल्या आणि तो शांतपणे आपले काम करू लागला. मी आईला म्हणाले, आता तुला तर फार आराम झाला आहे, कारण घरी कामाला नोकर आला आहे. तर आई म्हणाली, हो, तसेही मला बरे वाटत नव्हते, आता नोकर आल्यामुळे थोडा आराम होईल. आता नोकर रोज कामाला यायचा आणि काम संपल्यानंतर काही वेळ आजोबा सोबत बोलायचा. काही दिवसातच आजोबाचे नोकर सोबत फार बोलणे होऊ लागले. दोघे एकामेकांसोबत फार गप्पा करायचे, पण तो बोलायला इतका छान होता की त्याची प्रत्येक गोष्ट कानावर पडली की फार चांगले वाटायचे. आणि काही दिवसानंतर आईसोबत पण त्याचे बोलणे होऊ लागले. तो कधी कधी माझ्यासोबत पण बोलायचा. एकदा मी बाहेरून घरी आले, बघतो तर मला नोकरचा फार जोरात हसण्याचा आवाज आला. मला वाटले तो आजोबा सोबत बोलत असेल, पण आजोबा बाहेरच बसून होते. मी किचनमध्ये जाऊन बघितले तर तो आईसोबत बोलत होता आणि आई सुद्धा त्याच्याकडे बघून हसत होती. मी आईला असे कधी हसताना बघितले नव्हते, कारण आई नेहमी शांत राहायची, जास्त कुणाशी बोलत नव्हती. पण आज तर आईचे हे वेगळेच रूप मला दिसले होते. ती पण फार जोरात हसत होती आणि नोकर सुद्धा आईकडे बघून काहीतरी बोलत होता. त्या दोघांकडे बघून मला थोडे विचित्र वाटत होते.
कारण नोकरला येऊन काही दिवसच झाले होते आणि या दोघांकडे बघून असे वाटत होते की जणू एकमेकांना फार दिवसापासून ओळखतात. मी त्यांना काही वेळ बघितले आणि किचनमध्ये गेले. मला बघताच दोघे पण शांत झाले आणि आपापल्या कामात व्यस्त झाले आणि ते बघून तर मला अजूनच थोडे वेगळे वाटू लागले. पण त्यानंतर नोकर मला म्हणाला, थांब, मी तुझ्यासाठी चहा करून देतो. जेव्हा तो माझ्यासाठी चहा घेऊन आला आणि आम्ही चहा घेत होतो तेव्हा माझ्यासोबत सुद्धा तो बोलत होता. नोकर बोलताना माझ्याकडे बघायचा आणि त्याचे शब्द इतके सुंदर होते की ते कानावर पडताच मनाला फार वेगळे वाटायचे. आणि काही वेळातच मी सुद्धा त्याच्यासोबत फार चांगले बोलू लागले. नोकर आता घरी प्रत्येकासोबत फार चांगल्याने बोलायचा. मी कधी काही काम करत असेल तर मला सुद्धा मदत करत होता. आईची तर तो नेहमी मदत करत होता आणि आजोबांसोबत गप्पा करायचा. तो म्हणायला आमच्या घरचा नोकर होता, पण आता त्याच्यामुळे घरचे वातावरण बदलून गेले होते. आईसोबत तर त्याचे फारच पटत होते. तो घरी आला तर अगोदर आईला शोधायचा आणि त्यानंतर काम करायचा. आई पण दिवसभर शांत राहायची आणि नोकर आला तर तिचे पण वागणे बदलून जायचे. ते एकमेकांसोबत एवढे चांगले बोलत होते की कधी कधी माझ्या डोक्यात अनेक विचार यायचे. एकदा आई काम करत होती आणि नोकर आला. तो येऊन आजोबाजवळ बसला, पण मी त्याच्याकडे बघितले तर त्याचे लक्ष आईकडे होते आणि त्याच्याकडे बघून मला अजूनच वेगळे वाटू लागले. त्याच्यानंतर आई आली आणि ते दोघे एकमेकाकडे बघू लागले. त्यानंतर नोकरने आईकडे बघून स्माईल दिली आणि आईला म्हणाला, आज कुठले काम करायचे आहे? आईने पण त्याच्या स्माईलचे उत्तर देऊन त्याला काम सांगितले. त्या दोघांकडे मी बघत होते आणि मला तर थोडे विचित्र वाटू लागले. पण एक गोष्ट होती की नोकर आला तर आईला फार खुशी व्हायची, तसेच तिचे बोलणे सुद्धा बदलून जात होते. आईमध्ये झालेला बदल मला कळत नव्हता, पण आता आई आनंदात दिसत असल्यामुळे मला पण चांगले वाटत होते. पण या सर्व गोष्टीमुळे घरी आनंदाचे वातावरण पसरले होते, त्यामुळे मला फारच छान वाटत होते. एकदा मी नोकर सोबत बोलत होते, तो मला फार छान गोष्टी सांगत होता. मी त्याला एक प्रश्न केला की जर दुसऱ्याला आनंदात ठेवायचे असेल तर काय करायचे? तर तो म्हणाला, जर आपल्याला कोणाला पण आनंदात ठेवायचे असेल तर अगोदर त्याच्या मनात काय आहे ते जाणून घेणे फार महत्त्वाचे असते आणि जर आपल्याला त्याच्या मनात काय आहे माहिती झाले तर आपण त्याला आनंदात ठेवू शकतो. त्याच्या गोष्टी ऐकल्यावर असे वाटले की त्यांनी आईच्या मनात काय आहे कसे काय जाणून घेतले. कारण नोकर आल्यापासून आता आई फार आनंदात दिसत होती. त्या दिवशी त्याने मला बऱ्याच गोष्टी सांगितल्या. मी त्या गोष्टी ऐकून मला फार चांगले वाटले. काही दिवसानंतर बाबा घरी आले. बाबा आल्यानंतर तर घरचे वातावरण बदलून गेले. आता कोणी कोणाशी जास्त बोलत नव्हते आणि अगोदर सारखे घर शांत होते. नोकर काम करून निघून जायचा, तो सुद्धा जास्त कोणाशी बोलत नव्हता.
फक्त बाबा सोबतच काही शब्द बोलायचा. अचानक घरात झालेला परिवर्तन मला कळत नव्हता आणि खास करून आईचे असे वागणे पण मला समजत नव्हते, कारण आई आता फार शांत राहायची आणि जेव्हा बाबा नव्हते तेव्हा आईच्या चेहऱ्यावर आनंद दिसायचा. नोकर पण आईशी जास्त बोलत नव्हता, पण मी कधी कधी बघायचे तर नोकरची नजर आईवर असायची. एकदा बाबा बाहेर गेले होते, बघतो तर आई आणि नोकर एकमेकासोबत हसून बोलत होते आणि आज परत मला आईच्या चेहऱ्यावर तीच स्माईल दिसली. मला प्रश्न आला की यांच्यात असे काय बोलणे होते की ते दोघे पण फार आनंद दिसतात. काही दिवस राहून बाबा परत आपल्या कामावर निघून गेले, पण त्यानंतर अजूनच घरात आनंदाचे वातावरण पसरू लागले, कारण नोकर आधीसारखा सर्वांसोबत बोलू लागला आणि आता मला पण त्याच्यासोबत बोलून छान वाटत होते, कारण तो इतका छान बोलायचा की त्याच्या गोष्टी ऐकावेसे वाटत होते. आई तर नोकर आल्यावर बदलूनच गेली होती आणि तिच्या चेहऱ्यावरची खुशी पाहण्यासारखी होती. एकदा मी आई सोबत बसून होते आणि आईला विचारले, आपल्या घरी जेव्हापासून नोकर कामाला आला आहे तेव्हापासून मला फार छान वाटते, कारण तो बोलायला फार छान आहे. मी असे बोलत असताना आई माझ्याकडे बघत होती. मी आईला मुद्दाम हा प्रश्न केला होता, तर आई म्हणाली, खरं तर मला पण अगदी तुझ्यासारखेच वाटते, जेव्हापासून तो कामाला आला आहे तेव्हापासून घरात फारच आनंद पसरताना दिसत आहे. तो सर्वांशी फार चांगल्याने बोलतो आणि प्रत्येकाला आनंद देण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा तो पहिल्यांदा आला आणि मला त्याने मालकीण म्हटले तेव्हा मी त्याला म्हणाले होते की मला मालकीण म्हणू नको, तर तो म्हणाला, मी तुम्हाला ताई म्हटले तर चालेल का? त्याने असे म्हणताच मी त्याच्याकडे बघू लागले आणि त्या दिवशीपासून तो मला ताई म्हणायचा आणि मी पण त्याच्यासोबत भावाच्या नात्याने बोलायचे. हळूहळू तो आता मला अनेक गोष्टी सांगायचा. त्याच्या गोष्टी इतक्या छान असायच्या की मला हसायला यायचे आणि आम्ही फार कमी वेळात अगदी भाऊ बहिणीसारखे बोलू लागलो. तो पण नेहमी मला ताई म्हणून हाक मारायचा आणि जेव्हा पण तो माझ्यासोबत बोलायचा तेव्हा मला फार छान वाटायचे, कारण तो मला अशा अनेक गोष्टी सांगायचे, त्याच्यामुळे मला हसायला यायचे. त्यामुळेच मला सुद्धा त्याच्यासोबत बोलायला चांगले वाटत होते, कारण त्याचा स्वभाव फारच छान आहे. आता मला खरं काय कळून आले होते, खर तर ते दोघे एकमेकांसोबत बहीण भाऊ या नात्याने बोलत होते आणि त्यामुळेच आई सुद्धा त्याच्यासोबत मन मोकळ्यापणाने बोलत होती. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.